नमस्कार, मी सलोनी नांदे आणि आपण पाहत आहात Abhijeet Bharat. देशमुख घरात सध्या यादवाई पेटली आहे. आशिष देशमुख आणि सलील देशमुख यांच्यात शाब्दिक युद्ध सुरू असून सलील देशमुख यांनी आशिष देशमुख यांची पोल खोल करत त्यांना मनोरुग्ण म्हटले आहे. यावर सलील देशमुख यांची प्रतिक्रिया समोर आली आहे.
आशिष हा पळपुटा आहे, हा मानसिक रुग्ण आहे आणि हा आता सांगतो की बाबा मी इथून लढलो असतो तर तुला कोणी रोखलं होतं? 2009 मध्ये पहिले हे महाराज सावनेरला लढले, तिकडे लाता खाऊन आले, तिकडच्या जनतेने चांगलं झोडपून पाठवलं. त्यानंतर हे 2014 मध्ये काटोलला लढले. काटोलला लढल्याच्या नंतर हे स्वतःच्या मेरिटवर निवडून नाही आला. आमच्या काही चुकीमुळे आम्ही 4,500 मतांनी पराभूत झालो. आम्ही स्वतः पराभवाची जबाबदारी घेतो, त्याच्यामध्ये आशिषचं काही क्रेडिट नाही. त्याच्यानंतर हा फडणवीसच्या विरोधात लढायला गेले, फडणवीसच्या विरोधात लढला, तिथेही राहिला. एक महिन्यानंतर त्या पदाधिकाऱ्यांचे फोन नाही उचलणे, मगरूर सारखं वागणे, आपल्या मोठ्या महालामध्ये दिवस रात्र आराम करणे, पण सर्वसाधारण कार्यकर्ता, जनता, पदाधिकारी याच्यासोबत काही घेणदेण नाही. नुसतं उन्मादासारखं वागणं किंवा मगरुरीसारखं वागणं, हे पैशाची गुरमी आल्यासारखं आविर्भाव दाखवणं हे त्या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. हे सगळं दिसत असताना तुम्ही पाहाल, आता हा महाराज भाजपमध्ये गेला. हा भाजपमध्ये गेल्याच्या नंतर पूर्वी यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश प्रयत्न केला, तिकडे पवार साहेबांनी याला ठेवलं नाही. हा शिवसेनेमध्ये यांनी प्रयत्न केला, तिथे याला उद्धव साहेबांनी त्या ठिकाणी ठेवलं नाही. या ठिकाणी जेव्हा कुठलेच पर्याय बंद झाले, जेव्हा हा काँग्रेसमध्ये राहूनही लोकांना समजलं की हा एक लायबिलिटी आहे, काँग्रेसवाल्यांनी याला बाजूला केलं. आता हा भाजपमध्ये गेला, आता भाजपमध्ये याला भुंकण्यासाठीच ठेवलाय. हा भुंकला तरी काय फरक पडत नाही, लोक याला ओळखून आहे.
कोण आहे सलील देशमुख, मी त्यांना ओळखतच नाही, असे आशिष देशमुख सलील देशमुखांच्या प्रतिक्रियेवर उत्तर देताना म्हणाले.
आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही सगळ्या जनतेच्या ज्या भावना आहे, जो विरोध राहुल गांधीच्या वक्तव्यामध्ये आहे तो करण्याचे प्रयत्न केले. ओबीसीचा अपमान हा राहुल गांधी वारंवार करतायत, काल देखील त्यांनी तो केला. त्याच्या विरोधामध्ये सर्वजण आम्ही एकत्रित तिथे आंदोलन केले, निदर्शनं केली. नाही, तो कोण आहे? कोण कोण मी ओळखतच नाही. कोण आहे तो? ते माहीत नाही, मी ओळखत नाही.